दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शेकडो कार्यकर्ते आणि सभासदांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात श्रमजीवी संघटनेचा त्रेचाळीसवा वर्धापन दिन तसेच भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात सव्वीस नोव्हेंबर मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय जवानांना विनम्र अभिवादन करून कृतज्ञता दिन म्हणून करण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संघटनेचा सिम्बॉल जो आहे त्याचे पूजन करण्यात आले. घोषणांनी दुमदुमलेल्या वातावरणात उत्साहाने कार्यक्रम पार पडला. श्रमजीवी संघटना पीडित, शोषित, वंचित, गरीब, आदिवासी घटकांना न्याय देण्यासाठी सतत कार्यरत आहे. सालगडी, लग्नगडी, घरगडी वेठबिगार सोडवण्यात श्रमजीवी संघटनेने केलेल्या मोलाच्या कामाची माहिती या प्रसंगी देण्यात आली. संघटना वाढवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केलेले कार्यकर्ते आणि सभासदांचा सत्कार यावेळी करण्यात आला. किमान वेतन लढा, भारतीय राज्यघटनेचे महत्त्व, संघटना का केली पाहिजे यावर सभासदांना मार्गदर्शन करण्यात आले. श्रमजीवी संघटनेचे पत्रकार बांधव बोलताना म्हणाले, श्रमजीवी हा एक विचार आहे, तो कधी संपू शकत नाही. चौवेचाळीस वर्षांचा इतिहास असलेल्या या संघटनेचे कार्य कधीही थांबणार नाही, उलट ते आणखी मजबूत होईल. संघटनेचा सविस्तर इतिहास संजय भाऊ शिंदे यांनी समजावून सांगितला. तर भगवान भाऊ, सुनील भाऊ, गोकुळ भाऊ आणि सीताराम गावंडे यांनी देखील संघटनेचा प्रवास आणि कार्याचा इतिहास सांगितला. या प्रसंगी जिल्हा सरचिटणीस संजय भाऊ, तालुका अध्यक्ष भगवान डोके, महिला प्रमुख निशा पुजारे, महिला ठिणगी चिमाबाई शीद, सचिव सुनील वाघ, अध्यक्ष गोकुळ हिलम, उपाध्यक्ष सुरेश पुजारे, नामदेव बांगारे, सीताराम गावंडे, सेवादल प्रमुख राम डोके, विष्णू शीत, लालाभाऊ बांगारे, गणपत पारधी, सीता शीत, गोविंद शीत, तालुका अध्यक्ष भगवान डोके, उपाध्यक्ष सुरेश पुंजारे यावेळी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा अधिकच रंगतदार ठरला. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.